हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण MAHA T E T examination twenty twenty four याकरिता आपण सी डी पीचा अभ्यास करीत आहोत आणि महा टी ई टी एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर आपण विचार केलेला तर हा जो पर्टिक्युलर सी डी पीचा म्हणजे child development अँड pedagogy चा जो भाग आहे, टोटल थर्टीन मार्क्ससाठी आपल्याला प्रश्न म्हणजे तीस प्रश्न तीस गुणांसाठी या भागांवर आधारित आपल्याला विचारले जाणार. सो आपल्याला जर आपले थर्टी नंबर्स पक्के करून घ्यायचं आहे, ॲक्युरेट करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला सी डी पीचा अभ्यास करणं खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. आणि आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण बालविकासाची तत्वे, प्रिन्सिपल ऑफ child development याविषयी डिटेलमध्ये अध्ययन करणार आहोत. सो आपला जो पर्टिक्युलर सेशन आहे एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या भागातून आपल्याला प्रश्न येताना दिसून येतात की बालविकास जी आहे त्याचं प्रिन्सिपल्स कोणकोणते आहे किंवा ते प्रिन्सिपल्स काय इन्फॉर्मेशन आपल्याला देतात. ठीक आहे, सो पर्टिक्युलर सेशन खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. बालविकासाची तत्वे आज आपण जाणून घेणार आहोत. सोबतच जे student Maha T E T examination twenty twenty फोरची preparation करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. सो हा जो कंप्लीट कोर्स आहे महा टी ई टी एक्झामिनेशनसाठी पेपर क्रमांक वन आणि पेपर क्रमांक टू अशा दोनही पेपरचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. आणि हा जो कंप्लीट कोर्स आपला आहे यामध्ये आपल्याला डेली लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. रेग्युलर बेसिसवर आपल्याला सेशन्स अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. आता महा टी ई टी एक्झामिनेशनमध्ये पेपर क्रमांक वन, पेपर क्रमांक टू अशा दोनही पेपर संपूर्णतः या भागात कव्हर करून आपल्याला मिळणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे, प्लस आपल्याला डेली बेसिसवर क्लासच्या पी डी एफ सुद्धा प्रोव्हाइड केले जातील. पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे आपल्या प्रॅक्टिस करिता. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित एम सी क्यूज आहे. सोबतच टॉपिक वाईज एम सी क्यूज सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केले जातील, जेणेकरून एक पर्टिक्युलर टॉपिक मधून आपल्याला कशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आलेले आहे ही बाब सुद्धा आपल्याला क्लिअर होऊन जाईल. सो महा टी ई टी एक्झामिनेशनची पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरची फीज आहे मात्र तीन हजार रुपये. यासाठी बघा आजच या ऑफिशियल नंबर्सवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि महा टी ई टी ट्वेंटी twenty फोरच्या कोर्सला जॉईन करायचं आहे. जर आपण एकच पेपरला टार्गेट करीत आहात सो पर पेपर फीज मात्र दोन हजार रुपये आहे. सो याला लवकरात लवकर जॉईन करा. जॉईनिंगसाठी ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करून घ्यायचा आहे आणि नक्कीच हा कोर्स आपल्याला हंड्रेड पर्सेंट जे आहे महा टी ई टी एक्झामिनेशनसाठी हेल्पफुल ठरणार आहे. सोबतच कशा प्रकारे परीक्षा आपल्याला टार्गेट करायचं आहे या संबंधित सुद्धा आपल्याला गायडन्स जे आहे ते नक्कीच मिळेल. ओके, सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये बालविकासाची तत्वे, प्रिन्सिपल्स आपण जाणून घेणार आहोत.
आता बघा, हे जे प्रिन्सिपल्स आहे किंवा तत्वे जे आहे, या प्रिन्सिपल्स आणि तत्वातून जे आहे ते प्रश्न विचारतात. ओके, सो जेव्हा हा टॉपिक पूर्णतः तुम्हाला मी कव्हर करून देणार, टॉपिक कव्हर केल्यानंतर पूर्णतः प्रश्न सुद्धा आपल्याला डिस्कस करायचा आहे, जेणेकरून एक्झामिनेशन मध्ये आपण योग्यरित्या सगळ्याच प्रश्नांचा आन्सर देऊ शकू. आणि बालविकास या पूर्वीच्या सेशनमध्येच मी तुम्हाला डेव्हलपमेंट याविषयी सांगितलं होतं, child development याविषयी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. सो आज आपण याचं प्रिन्सिपल बघणार आहोत, ज्यामध्ये सातत्याचे तत्व. ओके, सो या सिद्धांतानुसार विकास ही एक न थांबणारी प्रक्रिया आहे. मला सांगा, आपला जो विकास होत असतो तो सतत होत असतो. आता आपण जन्मलो तेव्हापासून आपलं आपला जन्म झालं त्यानंतरपासून आपलं विकास व्हायला सुरू सुरू होतं की जन्माच्या पूर्वीपासूनच आपलं विकास जे आहे ते डेव्हलपमेंट जे आहे ते सुरू होऊन जातं. तर कधीही लक्षात घ्या, child development आणि pedagogy हा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण ठरत असतो की विकास जे आहे, ठीक आहे, विकासाच्या प्रक्रियेला सुरुवात कधी होते. ठीक आहे, सो विकासाच्या प्रक्रियेला सुरुवात आपल्या आईच्या गर्भातूनच होते. म्हणजे जेव्हा आपण गर्भात असतो, गर्भात असतानाच आपला विकास जो आहे तो सुरू होते. सो आईच्या गर्भापासून तर मृत्यूपर्यंत आपलं काय होतं, विकास होत जातं. लहान आकारापासून आपल्या जीवनाची सुरुवात करून आपण आपल्या व्यक्तिमत्वाच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक या सगळ्याच पैलूंचा ओव्हरऑल डेव्हलपमेंट ज्याला आपण म्हणतो, सर्वांगीण विकास ज्याला आपण म्हणतो, असा विकास जो आहे सातत्याने होत असतो. ठीक आहे, याचा अर्थ काय झालं, child development आणि pedagogy चा जो पहिला प्रिन्सिपल आपल्याला सांगतो तो म्हणजे सातत्य. सातत्य म्हणजे निरंतरता होते, बरोबर. सो निरंतरता किंबहुना सातत्य हा आपल्याला काय दिसून येते, पहिला प्रिन्सिपल दिसून येते. आणि हा प्रिन्सिपल आपल्याला काय सांगतं, तर हा प्रिन्सिपल आपल्याला सांगतं की कशा प्रकारे आईच्या गर्भापासूनच आपलं काय होतं, विकास सुरू होतं आणि मृत्यूपर्यंत आपल्याला काय दिसून येतं, हे चालतं. ठीक आहे, सो हा पहिला प्रिन्सिपल डिटेलमध्ये आपण बघितलेला आहे. या पहिल्या प्रिन्सिपलचं सगळ्याच बाबी आपल्याला क्लिअर झालेला आहे. पहिला प्रिन्सिपल काय म्हणतं, सातत्याचे तत्व सांगतं. सातत्य आपण कशाला म्हणून, निरंतरता म्हणजे सातत्य होत असतं. म्हणजे आपल्या जन्मपूर्व, जन्मपूर्व म्हणजे काय, तर आईच्या गर्भापासूनच आपलं विकास जे आहे त्याला आपण सुरुवात करतो आणि मृत्यूपर्यंत हा जी प्रक्रिया आहे ते सुरू असते. ठीक आहे, सो यालाच म्हटलं जातं प्रिन्सिपल ऑफ कंटिन्युइटी, म्हणजे निरंतरतेचा सिद्धांत याला म्हणतो.
विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि जर कधी विचारलं की ही प्रक्रिया कधी सुरू होते तर आईच्या गर्भापासूनच ही प्रक्रिया सुरू होते आणि आपल्या मृत्यूपर्यंत चालते. ओके, नेक्स्ट आहे समान प्रतिमान सिद्धांत. आता बघा, समान प्रतिमान सिद्धांत काय म्हणतो? ठीक आहे, जसं समजा आपण भारत या देशात राहतो, ठीक आहे, आणि कोणी अमेरिकात राहते, ठीक आहे, तर अमेरिका भारतात असणारा माणूस, ठीक आहे, हा माणूस आहे भारतात असणारा, याला दोन पाय आहे, दोन हात आहे, आहे का? ठीक आहे, कान आहे, केस आहे, आहे. सेम त्याच प्रकारे हा समजा अमेरिकेचा माणूस आहे, त्याला सुद्धा केस आहे, त्याला सुद्धा कान आहे, त्याला सुद्धा हात आहे, आहे का? आहे की नाही? त्याला सुद्धा पाय आहे, आहे का? ठीक आहे. सो याचा अर्थ आपण कुठेही असलो तरीही समानतेचा तत्व आपल्याला दिसून येतं, है ना. सो समानतेच्या तत्वानुसार मुलांचा विकास आणि वाढ त्यांच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वानुसार होते. ते वाढीच्या आणि विकासाच्या विविध क्षेत्रामध्ये नैसर्गिक वेगाने फिरतात. याच वास्तवात त्यांच्यात लक्षणीय भिन्नता दिसून येते. काही विकासांच्या वेगवान तर काहींचा विकास हा संथ गतीने होताना आपल्याला दिसून येते. म्हणण्याचं तात्पर्य काय आहे? तर म्हणण्याचं तात्पर्य हा आहे की प्राणी असू द्या, ठीक आहे, एखादा पाळीव प्राणी जसं कुत्राच घ्या, ठीक आहे, आता समजा हा कुत्रा आहे, ठीक आहे, तर हा एक घरी असणारे आपले जे पाळीव डॉग्स असतात किंबहुना जंगलात असणारे जे डॉग्स असतात, नक्कीच त्यांना दोन कान, चार पाय है ना, हा त्यांची शेपूट हे असणार, म्हणजे कुठेही असू द्या त्यांचं समानतेचं तत्व त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की नाही. सेम त्याच प्रकारे आपण बघतो की आपण कुठेही असलो है ना, मानव हा भारतात असू द्या किंवा फॉरेनमध्ये असू द्या, दोघांनाही हात असणार, दोघांनाही पा, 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 पाय असणार, ठीक आहे है ना. हा, स अशा प्रकारे हा समानतेचा तत्व आपल्याला दिसून येते. आता उत्क्रांती क्रमाची एकरूपता आपल्याला दिसून येते. विकासाचा वेग एकसारखा नसला तरीही लक्षणीय वैयक्तिक भिन्नता आपल्याला सगळ्यांमध्ये दिसून येतं, है ना. पर्टिक्युलर प्रत्येक व्यक्ती बघा दुसऱ्या व्यक्तीपासून आपल्याला भिन्न आहे हे आपल्याला नक्कीच जाणवत असतात. प्रत्येक व्यक्तीच्या आवडी निवडी हे दुसऱ्या व्यक्तीपेक्षा नक्कीच भिन्न आहे की नाही, है ना. सो अशा वेळी आपण बघतो ओके, सो आपण अशा वेळी बघतो किंवा एक पर्टिक्युलर क्लास घ्या, है ना, आणि या क्लासमध्ये साठ विद्यार्थी आहे. प्रत्येक विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थीपासून आपल्याला काय दिसून येईल, भिन्न दिसून येईल. एकाला जर मॅथ आवडत असेल तर दुसऱ्याला आवडणार नाही, याला जर हिस्ट्री सब्जेक्ट आवडते तर नक्कीच याला आवडणार नाही. म्हणजे प्रत्येकांची आवडी निवडी ह्या दुसऱ्यांपेक्षा काय असू शकतात, भिन्न असू शकतात. ठीक आहे, भिन्नता जरी असली तरी विकासांच्या वाटचालीत काही प्रमाणात एक वाक्यता असते. असे या सिद्धांतात म्हटले आहे की मानव जातीच्या सर्व मुलांची वाढ डोक्यापासून सुरू होते. आता बघा, डोक्यापासून काय होते, मानवाची विकास जे आहे ते सुरू होते. याला जर child development आणि पेडोगॉजीच्या भाषेमध्ये जर आपल्याला समजून घ्यायचं आहे तर बघा थोडं आपल्याला इथे आणखीन व्यवस्थितरित्या ही बाब जी आहे, हा सिद्धांत काय म्हणतो हे समजून घ्या घेणं खूप महत्त्वपूर्ण दिसून येईल. हा जो पर्टिक्युलर सिद्धांत आहे ते दिशेनुसार आहे, म्हणजे विकासाचं दिशेनुसार सिद्धांत काय आहे, विकासाचा दिशेनुसार सिद्धांत. ठीक आहे, पर्टिक्युलर डायरेक्शन अनुसार, दिशेनुसार. ठीक आहे, दिशे दिशेनुसार हा सिद्धांत आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, यामध्ये आपण काय बघतो तर यामध्ये सिलो सिफोलोकोटल आपण बघतो, सिफोलो कोटल. ठीक आहे, आता हे सिफोलोकोटल काय आहे तर यामध्ये मानवाचा विका विकासाचा पॅटर्न जे आहे ना मल्टी डायरेक्शन असतं. काय असतं, मल्टी डायरेक्शन असतं. आता मल्टी डायरेक्शन म्हणजे काय तर विविध डायरेक्शन अनुसार होणारा, ज्यामध्ये पहिला आपण सिफोलोकोटल बघतो. आता सिफोलोकोटल मध्ये काय होत असतं, एक जे चाइल्ड आहे, ठीक आहे, या चाइल्डचं जे विकास होणार, सगळ्यात पहिले त्याचं जे मस्तिष्क आहे म्हणजे त्याचं डोकं जे आहे या डोक्याचा विकास होणार. डोक्यानंतर त्यांचं जे मान आहे या मानेचा विकास होणार आणि मानेपासून हा जो विकास आहे खाली पायापर्यंत चालणार. ठीक आहे, खाली काय होणार, पायापर्यंत हा विकास चालणार. म्हणजे सिफोलोकोटल या अंतर्गत आपण काय बघत असतो, अगोदर हेडचा विकास होईल, then नेकचा विकास होईल, नंतर आपण बघू की जे आपले पाय आहे त्याचा विकास होईल. ठीक आहे, म्हणजे हे वरून खाली होणार हो की नाही, हे वरून खाली होणारा काय आहे, विकास आहे. दुसरं आपल्याला दिशेनुसार दिसून येते की कशा प्रकारे दुरभिमुख याला सुद्धा म्हटलं जाते किंवा याला फोसी फोसिमो फोसिमो झिटल असं म्हटलं जातं. आता हे फोसिमो झिटल काय आहे, तर ह्या फोसिमो झिटल मध्ये काय होतं, जसं हा एक चाइल्ड आहे तर या चाइल्डचं मध्यभाग म्हणजे समजा याचे दात आहे, ठीक आहे, मध्यभागी दात आहे, तर सर्वप्रथम त्याचं मध्यभाग म्हणजे दातापासून त्याचा विकास होणार. ठीक आहे, हा म्हणजे मध्यपासून बाहेरपर्यंतचा, म्हणजे मध्यपासून काय होईल, बाहेरपर्यंतचा त्याचा विकास होईल. ठीक आहे, सो यामध्ये सगळ्यात अगोदर दात, ठीक आहे, दात नंतर आपण बघतो सेंट्रल मधून येते बाहेर जे आहे बाहेरच्या दिशेने त्याचं काय होणार आहे, विकास होताना आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, सो अशा प्रकारे उत्क्रांती क्रमाने हा जो पहिला पॉइंट मी तुम्हाला सांगितलं की मानवाच्या हे जे मस्तिष्क आहे डोक्यापासून तर काय होणार, पाय जे आहे पायापर्यंत विकास होणार. ठीक आहे, त्याचप्रमाणे मुलांच्या गतिमान व भाषिक विकासात एक विशिष्ट पॅटर्न किंवा पर्टिक्युलर क्रम म्हणजे मल्टी डायरेक्शन मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्यामध्ये आपण सिफोलोकोटल पद्धतीने जो मुलांचा विकास होतो, ज्यामध्ये डोक्यापासून तर पायापर्यंत. सेकंड मी तुम्हाला सांगितलं फोसिमो झिटल, ठीक आहे, ज्यामध्ये मध्यभागापासून बाहेरपर्यंतचा मुलांचा काय होत असतं, विकास होत असतो. आता यानंतरचा सिद्धांत काय म्हणतो, विकासाची वाटचाल सामान्याकडून विशेषाकडे. आता सामान्य किंवा याला सरळ सरळ करून जटिल कडे सुद्धा म्हटलं जातं, जटिल, ठीक आहे, असं सुद्धा याला म्हणताना आपल्याला दिसून येतात. ओके, सो या ठिकाणी आपण बघणार आहोत की जेव्हा लहान बाळ असतं ना, तो सर्वप्रथम जे आहे तो उठतो, नंतर तो हळूवारपणे बसतो, ठीक आहे, नंतर तो हळूहळू चालायला शिकतो. चालायला शिकल्यानंतर थोडा थोडा करून म्हणजे एक विशिष्ट करून तो काय करत असतो, शिकणं म्हणजे एक सामान्य प्रक्रिये करून विशिष्ट, म्हणजे जसं बघा एक बाळ आहे, काही महिन्यांपर्यंत बाळ एक लहान बाळ बघा उठत नाही, ठीक आहे, पण काही काळानंतर थोडा ते काय करतात, मुवमेंट करायला सुरुवात करतात आणि जेव्हा ते मुवमेंट करायला सुरुवात करतात ना, त्यामध्ये सर्वप्रथम ते काय करतात, एक पर्टिक्युलर अवस्थेत बसतात, ठीक आहे, बसल्यानंतर थोडा ते असे वाकण्यास सुरुवात करून देईल. वाकल्यानंतर ते काय करेल, वाकल्यानंतर आपण बघतो की चटकन उठून हे बसायला सुरुवात करून टाकतात, है ना. बसल्यानंतर आपण बघतो हळूहळू समोर चालायला ते सुरुवात करतात, चालतात की नाही, है ना. त्यानंतर ते आपला आवाज ऐकता, आपण जे बोलतो त्यानुसार ते मम्मी नंतर पप्पा असं बोलायला ते सुरुवात करतात, हो की नाही. आता हे थोडं बोलायला सुरुवात केल्यानंतर ते हळूहळू करून काय होईल, अगोदर ते असं काही रेषा वगैरे ओढायला सुरुवात करेल. आता हे रेषा ओढल्यानंतर हळूहळू ते काय त्यांना ॲपलशी आपण ए बी सी डी अल्फाबेटशी त्यांचं ओळख करून देऊ. जेव्हा अल्फाबेट त्यांचं ओळख करून झालेलं नंतरच ते काय करणार, सेंटेन्स बनवू शकणार. म्हणजे कळत आहे एका सामान्यापासून आपण सुरू केलेली ही अवस्था आहे आणि विशिष्टापर्यंत हे जात आहे. म्हणून विकासाचं सामान्यापासून विशिष्ट विशेषापर सामान्याकडून विशेषकडे जाणारा जो विकासाची वाटचाल आहे त्यामध्ये आपण काय करतो, लहान बाळ जो आहे तो उठणं सुरू करेल, नंतर हळूहळू करणे ते काय बोलतो, बोलल्यानंतर तो वाचायला किंवा बुक रीडिंग जे आहे ते आपण ते करताना आपल्याला दिसून येईल. ठीक आहे. तर विकास आणि वाढीच्या सर्व दिशांमध्ये विशिष्ट क्रिया त्यांच्या सामान्य स्वरूपात आधी असतात. जसं की मुलाने हातात एखादी गोष्ट पकडण्यापूर्वी आपला हात एका बाजूने दाबण्याचा किंवा पसरविण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे सुरुवातीला त्यांचे सर्व अवयव नवजात असतात, है ना. सुरुवातीला ते रडतात, ओरडतात, ठीक आहे, परंतु नंतर वाढ आणि विकासाची प्रक्रिया जसजसं सुरू होते त्यांच्या डोळ्यांचं म्हणा, स्वर प्रणाली, नंतर म्हणजे बोलण्याला आपण सुरुवात मुलांचं होताना बघतो. याचा अर्थ काय होतं, तर याचा अर्थ असा आपल्याला दिसून येतं की एक पर्टिक्युलर सामान्य, कारण जेव्हा मूल जन्माला येतात सरळ चालायला लागत नाही, ठीक आहे, काहींदा पळतात, मग परत उठतात, मग परत चालायला सुरुवात करतात, असं करत करत ते एक पर्टिक्युलर स्टेबल म्हणजे स्टेट चालण्याला सुरुवात करतात. म्हणजे सामान्यापासून याची सुरुवात होतं आणि एक विशिष्ट गतीपर्यंत आपण जाऊन काय करत असतो, पोहोचत असतो. ठीक आहे. इंटर रिलेशन चा जो सिद्धांत आहे, आता बघा हे सगळे प्रिन्सिपल्स योग्यरित्या, ठीक आहे, आणि खूप व्यवस्थितरित्या आपल्या सगळ्यांना अभ्यास करणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण या भागातून एक्झामिनेशन मध्ये आपल्याला प्रश्न येताना दिसून येतात. ठीक आहे, त्यामुळे हे खूप महत्त्वपूर्ण बाबी आहे जी आपण इथे समजून घेत आहोत. ठीक, सो या सगळ्याच गोष्टींना तुम्ही नोट डाऊन करत चला. सोबतच यावर्षी होणाऱ्या महा टीईटी एक्झामिनेशनला जर आपण टार्गेट करीत आहात, सो त्यासाठी कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. सो कोर्सला सुद्धा आपण जॉईन करू शकता. कोर्स जॉईन करण्यासाठी ऑफिशियल नंबर्स आपल्याला दिलेले आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून याचं P D F mock test तुम्ही प्राप्त करू शकता. पी वाय क्यू सिरीज तुम्हाला प्राप्त होऊन जाईल, जेणेकरून प्रिव्हियस सेशन्समध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारलेले होते है ना पेपरमध्ये, ते सुद्धा बाब आपल्याला क्लिअर होत जाईल. ओके, सो बघा इंटर रिलेशनलमध्ये आपण काय बघत असतो, आपण मानव आहोत. ठीक आहे, आणि मानवाचं आपलं आपलं शरीराचं विकास होणं खूप महत्वाचं आहे की नाही, है ना. आपलं शरीर, आता शरीरच फक्त वाढून होणार का, जर आपण मेंटली मस्तिष्क, आपलं जे डोकं आहे, मानसिकता जी आहे, संज्ञानात्मक क्षेत्र ज्याला आपण म्हणत असतो, मेंटली आपण स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. आपलं सोशल जे डेव्हलपमेंट आहे ते व्हायला हवं. आपण आपल्या भावनांवर कंट्रोल करायला हवं. ओव्हरऑल जर बघितलं तर विकासाचे क्षेत्र कोणते असं जर तुम्हाला विचारण्यात आलेलं तर विकासाच्या क्षेत्रामध्ये व्यक्तीचं शरीराचं विकास होणं म्हणजे शारीरिक विकास होणं खूप महत्त्वाचं आहे. व्यक्तीच्या शारीरिक विकासाबरोबर त्याचं मानसिक विकास होणं खूप गरजेचं आहे. मानसिक किंवा याला संज्ञानात्मक विकास सुद्धा आपण म्हणू शकतो. ओके, जेव्हा संज्ञानात्मक विकास महत्त्वाचा आहे असं आपण म्हणणार तेव्हा आपलं सामाजिक विकास जे आहे हा सामाजिक विकास सुद्धा होणं खूप महत्त्वपूर्ण ठरेल. आणि सामाजिक विकासानंतर आपण काय बघतो, आपल्या भावनांवर आपलं कंट्रोल असायला हवं. म्हणजे विकासाच्या क्षेत्रामध्ये आपण बघतो की एक पर्टिक्युलर बालकांचं शारीरिक विकास, मानसिक विकास, सामाजिक विकास, भावनिक विकास जे आहे ना, हे को रिलेटेड असतात. जसं की आपण चालत आहोत है ना, तर चालत असताना आपले हात आपोआपच हलतात, हलतात की नाही? सो याचा अर्थ ते आपसमध्ये इंटरकनेक्टेड आहे, हो ना. तशाच प्रकारे एक विकासामध्ये आपण बघतो की विकास क्षेत्र जर विचारले तर एक व्यक्तीचा फक्त शरीरच नाही तर त्यांची मानसिकता, सामाजिक परिस्थिती, भावनिक परिस्थिती ह्या सगळे एकमेकाशी संबंधित असतात. यापैकी कोणत्याही एका परिणामातील विकासांमध्ये इतर सर्व आयाम जे आहे विकासावर परिणाम करतात. म्हणजे समजा आपलं संज्ञानात्मक विकास झालेला नाही तर ते इफेक्ट करणार शारीरिक विकासाला, शारीरिक वाढ होणार नाही, सामाजिक विकासाला आणि भावनिक विकासाला. उदाहरणार्थ सरासरीपेक्षा जास्त वाढणारे मुले शारीरिक आणि सामाजिक विकासाच्या दृष्टीने लक्षणीय प्रगत असल्याचे आढळतात. सो अशा पद्धतीने इंटर कन इंटररिलेशनल म्हणजे एकमेकाशी संबंधित आहे विकास. ठीक आहे, ज्यामध्ये एक फक्त मानसिक विकास जर आपला झाला नाही त्यातून शारीरिक आणि भावनिक किंबहुना सामाजिक विकास होणार नाही. अशा प्रकारे इंटरकनेक्टेड आपल्याला दिसून येते. दुसरीकडे बघा, एका क्षेत्रात आढळणाऱ्या त्रुटी दुसऱ्या क्षेत्रामध्ये प्रगतीत अडथळा आणू शकतात. ठीक आहे, शारीरिक विकासाच्या बाबतीत मागासलेली मुले पहा, शारीरिकदृष्ट्या जर ते मागासलेली आहे यातून त्यांचं भावनिक विकास होणार का? नाही. याचा त्यांच्या बौद्धिक विकास होणार का? नाही. यातून त्यांचा सामाजिक विकास होणार का? नाही. ठीक आहे, सो अशा पद्धतीने विकासाचे क्षेत्र एकमेकांशी आपल्याला काय दिसून येईल, को रिलेटेड असल्याचं दिसून येईल. यानंतर आहे व्यक्तिगत फरक. ठीक आहे, आता व्यक्तिगत फरक हे सगळ्यांना कळणारा आणि अत्यंत सोपं असं भाग आपल्याला दिसून येते. आता का बरं हो असेल असं, कारण बघा एक पर्टिक्युलर आपण जिथे राहतो तिथचं वातावरण घ्या, किंबहुना ज्या शाळेत आपण काम करत असेल तेथील विद्यार्थी घ्या. प्रत्येक विद्यार्थी सारखा आपल्याला दिसून येतं का? अजिबात नाही. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये आपल्याला काय दिसून येते? भिन्नता आहे, है ना. प्रत्येक विद्यार्थ्याची आवड वेगळी आहे, रुची वेगळी आहे, है ना. हा, त्यांचं झोन प्रत्येक विद्यार्थ्यांचा आपण वेगळं बघतो. ठीक आहे. अभ्यासासाठी कोणाला अभ्यास करणं आवडतं, कोणाला आवडत नाही. किंबहुना एक वर्गात एक प्रतिभाशाली विद्यार्थी आपल्याला दिसून येतं, काही मध्यम असतात, काही ढस असतात, असतात की नाही. आता हा काय आहे? हा वैयक्तिक व्यक्तिगत फरक आहे. प्रत्येक विद्यार्थीमध्ये भिन्नता आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. सो व्यक्तिगत भिन्नता यामध्ये मुलांचं विकास आणि वाढ त्यांच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वानुसार होते. ते वाढींच्या आणि विकासाच्या विविध क्षेत्रांमध्ये त्यांच्या नैसर्गिक वेगाने फिरतात आणि याच कारणास्तव त्यांच्यात लक्षणीय भिन्नता दिसून येते. कोणतेही मूल वाढीच्या आणि विकासाच्या बाबतीत इतर मुलांच्या बाबतीत बरोबरी जी आहे ते करू शकत नाही. मला सांगा, सगळ्यांची आपली हाईट सारखी असतं का? आपण सगळे सारखेच आहो का? नाही. कोणी खूप उंच असतं, कोणी बुटकच असतं, है ना, कोणी मध्यम हाईटचे असतात, असतात की नाही? सो हे काय आहे? वै-, व्यक्तिगत हे फरक आपल्याला दिसून येतो. आता विकासाच्या दिशेचा जो सिद्धांत आहे हा मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि विकासाच्या दिशेनुसार जो सिद्धांत आपण बघितलं, ज्यामध्ये सिफोलोकोटल म्हणजे सिफोलोकोटल मध्ये काय होणार, व्यक्तीचं डोकं जे आहे, डोकं, नंतर गळा, नंतर त्याला त्याचे पाय, ठीक आहे, याचा विकास होईल. ओके, सेम त्याचप्रमाणे आपण बघतो फोसिमोजिटल. ठीक आहे, फोसिमोजिटल मध्ये काय होणार, व्यक्तीच्या मध्यभागातून त्याचं काय होईल, विकासाला सुरुवात होईल आणि बाहेरपर्यंत त्याचा विकास होईल. ठीक आहे, ओके. अ, जवळची दिशा या शरीराच्या विकासाचा क्रम. आता बघा, हा जो आहे ना, या सिद्धांतात पूर्वनियोजित दिशेप्रमाणे विकास होत असतो. यामध्ये, अ, दिशा व्यक्तींच्या अनुवांशिक पर्यावरणीय घटकांनी प्रभावित असते. आता ही दिशानुसार शरीराचा क्रम बघा, केंद्रापासून बाहेरच्या दिशाने. आता केंद्रापासून म्हणजे मिडल मधून तर, अ, अ, बाहेरपर्यंतच्या भागात आपला विकास चालणार. आधी आपल्या पाठीचा कणा विकसित होईल, त्यानंतर हात, नंतर हाताचे बोट, है ना, त्यानंतर संपूर्ण स्वयुक्त विकास. आणि याच्या पहिले आपण काय बघत असतो, त्यामध्ये आपण सिफोलोकोटल बघतो. यामध्ये काय होत असतं, डोक्यापासून तर पायापर्यंत उभ्या पद्धतीने आपली वाढ होते. म्हणजेच काय, मोल आधी जे आहे त्याचं डोक्याचं, नंतर त्याच्या हाताचं नियंत्रण करायला शिकेल, नंतर पायाचं नियंत्रण करायला शिकेल, है ना. तर मध्य भागापासून बघतो आपण, आ, बाहेरच्या भागापर्यंत, त्याला म्हटलं जाते फोसियो फोजिमो झिटल आणि जिथे आपल्या डोक्यापासून पायापर्यंत विकास चालतो, एक उभ्या क्रमाने जो विकास चालतो त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं सिफोलोकोटल. ओके, सो विकासाची तत्वे समजून घेतल्यास शिक्षकाला मदत होते. शिक्षा शिकणाऱ्यांची बालविकासाची तत्वे समजून घेतल्यास शिक्षकाला मदत होते. एक, शिकणाऱ्यांची आर्थिक पार्श्वभूमी जाणण्यासाठी. बी, हे औचित्य प्रस्थापित करण्यासाठी की शिकणारा का शिकवावे. सी आहे विद्यार्थ्यांच्या विविध शिक्षण शैलीने प्रभावितपणे संबोधित करण्यासाठी, की फोर्थ विद्यार्थ्यांचं सामाजिक स्तर ठरवण्यासाठी. ठीक आहे, चला तर यामध्ये आपण बघतो understanding the principle of child development help teacher. आता बघा, शिकणार विद्यार्थी जे आहे त्याची आर्थिक पृष्ठभूमी कशी आहे, तो कोणत्या शैलीचा आहे, ठीक आहे, त्याचे सामाजिक स्तर काय आहे. त्यानंतर आपण बघतो की ओके, हा एक पर्टिक्युलर प्रश्न दिलेला आहे. संकल्पनांचे पद्धतशीर सादरीकरण विकासाच्या खालीलपैकी कोणत्या तत्वाशी संबंधित असू शकतात? वाढीमुळे वाढ होते. बी, विकासाची वाटचाल विषमतेकडून स्वायत्तेकडे. तिसरा आहे विद्यार्थ्यांचं विकास वेगवेगळ्या दराने. चौथा आहे विकास तुलनेने हळूहळू होते. ठीक आहे, सो विकासाची वाटचाल विषमतेने स्वायत्तेकडे होते. आता का बरं होते हे थोडं आपण समजून घेऊया. ओके, ठीक. बघा, विकास म्हणजे अवयवांच्या चांगल्या आणि वाढीव कार्यांसाठी संरचनेत वाढ होत. या शिकणाऱ्या किंवा परिपक्वतेच्या प्रक्रियेद्वारे कालांतराने व्यक्तींमध्ये होणारे सर्व गुणात्मक बदल समाविष्ट आहे. यामध्ये शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक अशा विविध आयामांमध्ये एकंदरीत बदल संदर्भित असतो. विकास ही सतत आणि निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. यामध्ये आपण बघतो की हेट्रोनॉमी म्हणजे इतरांवर अवलंबून राहणे, तर स्वायत्तता म्हणजे स्वावलंबन. लहान मुले आपली काळजी आणि कल्याणासाठी इतरांवर अवलंबून असतात, परंतु किशोरवयीन मुले स्वतःची काळजी स्वतः घेण्यास सक्षम असतात. म्हणून यावरून विषमतेकडून स्वायत्तेकडे, कारण सुरुवातीला आपण काय असणार, दुसऱ्यावर डिपेंड असणार, आई आपल्याला घास भरवून देणार, पण नंतर जेव्हा आपण मोठे होणार नक्कीच आपण स्वतःचे कार्य काय करणार, स्वतः करणार. सो अशा प्रकारे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये एक महत्त्वपूर्ण बाल विकासाचे काय प्रिन्सिपल्स आहे हे आपण जाणून घेतलेले आहे. तर पुढच्या सेशनमध्ये या समोरील महत्त्वपूर्ण भाग आपण कव्हर करणार आहोत. सेशनला अशाच प्रकारे बघत चला. सोबतच महा टीईटी एक्झामिनेशनचं जर आपण प्रिपरेशन करीत आहात, सो हे व्हिडिओ लेक्चर्स आपल्या सगळ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. कोर्सला लवकरात लवकर जॉईन व्हा. सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.